आहो, डॉक्टरनी मला हवा पालट करायला सांगितले. मग आपण पॅरिस, लंडन किंवा ऑस्ट्रेलियाला जाऊयात ना?
आपण दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊयात.
सुनबाई, तुला किचनमध्ये काय काय येतं? टेन्शन आणि कंटाळा. मी तुमच्या मुलीवर दहा वर्षापासून प्रेम करतोय.
मग आता काय तुला पेन्शन चालू करू?
कशामुळे झालं हे? काल तर तू क्लबमध्ये त्या सुंदर तरुणीबरोबर नाचत होता, मी स्वतः पाहिलं. तेच माझ्या बायकोनं सुद्धा पाहिलं रे.
अंधश्रद्धा एक शाप या विषयावर तू भाषण द्यायला चालली होतीस ना, मग अर्ध्या वाटेवरून परत का आलीस?
जाताना मांजर आडवं गेलं म्हणून.
होय व शांताबाई, ही साडी खूप छान आहे, आवडली का तुम्हाला? साडी तर मस्त आहे व, लय भळभळी नाही, सुळसुळी नाही. किती किंमत आहे विचारा. होय व मामा, साडीची किंमत काय आहे?
जास्त काय नाही, सहाशे रुपये आहे.
बाई, सहाशे रुपये लय महागाड्या दुकानदार आहे वाटायले. एवढ्या काऊन महाग लावायले? हमेश तुमच्या दुकानात येतो, तीनशे रुपयाला द्या.
काहीतरी बाई लाज वाटू द्या. कालच दुकानाचं उद्घाटन झाले, म्हणणं की हमेश येतो.
चार महिन्यापूर्वी तू ज्याला घटस्फोट दिला, परत काल तू त्याच्याशीच लग्न केलंय. कारण घटस्फोटानंतर तो खूपच आनंदी राहायचा, त्याचं सुख मला बघवलं नाही.